बाहेरगावी नोकरीला लावतो म्हणून फसवणूक करणाऱ्या विरोधामध्ये आज या नवघर पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही बघू शकता, हा जो माझ्या पाठीमागे ही जी गर्दी आहे ही भाईंदरमध्ये एक फसवणुकीच्या विरोधामध्ये आज इथे गर्दी जमलेली आहे. बाहेरगावी नोकरीला लावतो म्हणून त्यांच्याकडनं पैसे घेतले. हे सर्वसामान्य लोक राज्याच्या प्रत्येक कोपऱ्यातनं आलेले आहेत. कोणी युपीमधनं आले, कोणी बिहारमधनं आले, कोणी झारखंड, कोणी ओडिसामधनं आलेले आहेत. सत्तर ते ऐंशी हजाराच्या रक्कम, एक साधारण रक्कम त्यांच्याकडनं घेण्यात आली आणि त्यांना बाहेरगावी नोकरीला लावतो म्हणून, मग रशिया असू दे, युक्रेन असू दे, नेदरलँड असू दे, ऑस्ट्रेलिया असू दे, अशा बाहेरगावी देशामध्ये त्यांना नोकरी लावणार म्हणून सांगण्यात आलं होतं. आणि जेव्हा नोकरीच्या दिवशी त्यांना पाठवणार त्या दिवशी त्यांचा पासपोर्ट जमा केला जातो, जाली व्हिसा त्यांना दिला जातो आणि त्यांचे डॉक्युमेंट लपवले जातात आणि काही दिवसांनी ऑफिसला टाळा लावून समोरची पार्टी समोरचं ऑफिस फरार झालेलं आहे. या संपूर्ण विषयाबाबत जेव्हा नवघर पोलीस स्टेशनकडे दाद मागायला जातात तेव्हा नवघर पोलीस स्टेशन गेले दोन दिवस त्यांना फिरवत आहे. हे सर्वसाधारण माणसं सर्वसामान्य घरातली आहेत. जेव्हा पोलीस ह्या गोष्टीची दखल घेत नाही तेव्हा ह्या गोष्टीची दखल घेण्यासाठी तेव्हा आमदार गीता जैन यांच्या घरासमोर ते ठिय्या मांडतात आणि आमदार गीता जैनच्या हालचालीच्या नंतर आज पोलीस त्यांची एफ आय आर दाखल करण्यासाठी धावपळ करते. या संपूर्ण विषयाबद्दल जे पीडित लोक आहेत त्यांचं म्हणणं काय आणि व या स्थानिक आमदार यांचं म्हणणं काय आपण जाणून घेऊ.
बिहार, पंजाब, हैदराबाद, बिहार, केरला, उड़ीसा से आए हैं और हम लोग के साथ फ्रॉड में फ्रॉड भी हुआ है। और जो ऑफिस है वो वहाँ पैसा पूरा भरा के हम लोग को टिकट भी थमाया। टिकट मेरे पास है और टिकट ये रहा हमारा, और हमारा एग्रीमेंट पेपर भी दिया और प्लस हमारे साथ उसके साथ में हमने जो बिल पैसा पेड किया हमने उसका बिल भी मेरे पास है। और जो हम लोग का छब्बीस तारीख को बारह पचपन का फ्लाइट था तो बोला कि पासपोर्ट हमारा आपका एयरपोर्ट में मिलेगा, एयरपोर्ट पे मिलेगा। और जो हम लोग का फ्लाइट का टाइम हमने उसको कॉल किया तो उसका मोबाइल स्विच ऑफ आया। हमने ऑफिस में आके चेक किया वहाँ पे तो ऑफिस में ताला लगा हुआ था। बाद में उसको कॉल किया गया तो कोई मोबाइल स्विच ऑफ आया। पूरा जितना भी उसमें स्टाफ था पूरा मोबाइल उसका स्विच ऑफ आया। बाद में हम लोग हम लोग पुलिस स्टेशन आया, नौ घर में आया, उन लोग ने कुछ कार्रवाई नहीं किया। और बाद में हम लोग दूसरे पुलिस स्टेशन में आया, वहाँ इंद्रलोक में आया, वहाँ पे भी कोई कार्रवाई नहीं हुआ। इसके लिए हम लोग यहाँ पे आया है।
कहाँ पर ऑफिस है?
भाईंदर ईस्ट में है।
सर, मेरा नाम गुरमेल सिंह है।
आप लोग भाईंदर आए थे, किस चीज की नौकरी के लिए आए थे और कैसे एजेंट के संपर्क में आए, क्या हुआ आपके साथ?
सर, इन्होंने हमें अ, प- मेल करके बुलाया यहाँ की अ, साउथ अफ्रीका की हमारे पास वैकेंसी आई है, आप लोग हमारे यहाँ आइए, ओरिजिनल काम है, हमारे पास यहाँ का लाइसेंस है और आप लोगों को विदेश भेज भेजेंगे और सत्तर सत्तर हजार रुपया देकर। उसके बाद सर हम यहाँ हमें इन्होंने डुप्लीकेट भेजा दिया और डुप्लीकेट हमें एग्रीमेंट दिया और हमसे सत्तर सत्तर हजार रुपया उन्होंने अपने अकाउंट में डला दिया। और सर, मेरे साथ एक मेरा दोस्त है, मेरा साथी है, उसने अपनी बीवी के गहने गिरवी रखकर यहाँ पहुंचाकर, इसमें बहुत आदमी है, उन्होंने अपनी जमीन भी गिरवी रखी है और हम दो दिन से बहुत परेशान है, यहाँ से रोड पे घूम रहे हैं, हमारे साथ कोई इंसाफ नहीं हो रहा है। प्लीज हमें इंसाफ चाहिए और यहाँ आकर मैडम ने हमारी थोड़ी मदद की है, हम मैडम का बहुत बहुत शुक्रिया करते हैं सर।
किस जॉब के लिए आप लोगों को बुलाया गया?
हम सर ऑपरेटर भेजा, हमारा ड्राइवर ऑपरेटर भेजा है, उस जॉब में हमें बुलाया था यहाँ।
सगळ्यात पहिले आज एक दीड तासाआधी दोनशे ते तीनशे माणसं माझ्याकडे आले. अं, भारताचे वेगवेगळ्या राज्याकडून आले, ते पंजाब, केरळ सगळीकडून आले, राजस्थान सगळीकडून ते आलेले. त्यांच्याशी बोलताना कळालं की एक कंपनी इथे मीरा भाईंदरची ऑफिस होती, त्यांनी त्यांना प्लेसमेंटचं आमिष दाखवलं, लेटरही दाखवलं की या इराण, साऊथ आफ्रिका वगैरे जागी हे ठिकाणी वॅकन्सीज आहे आणि आम्ही तुम्हाला प्लेसमेंट करतोय. आणि ते सगळं फ्रॉड होता. त्यांना व्हिसाही पाठवला, त्यांना तिकीटही पाठवली की आज सकाळी पाच वाजता तुम्हाला जायचं आहे. आज सकाळची पाच वाजताची सकाळची तिकीट होती. तिकीट वगैरे सगळं ओरिजिनल होता, व्हिसाही ओरिजिनल होता. आणि त्यानंतर त्यांनी दोन तास आधी कॅन्सलेशन मारला आणि त्याचा रिफंड घेतला. म्हणजे व्हेरी वेल प्लान्ड एक फ्रॉड जे आपण सांगू शकतो ते आहे. पण अ, शहानिशा करता कळालं की अजून ते अकाउंट ऑन आहे, तर मी सीपी साहेबांना फोन करून ते फ्रीज करायला सांगितलं आहे. पंचनामा करून ऑफिस खोलून त्यांचे ज्यांचे ज्यांचे पासपोर्ट जर तिथे असेल तर त्यांना परत द्यावे अशी माझी मागणी आहे. आणि त्यांची एफ आय आर देऊन म्हणजे तिथे अजून आपण त्यांना अ, पकडू शकू, कारण कालपर्यंत ते लोक होते जेव्हा यांचे पासपोर्ट घेतले, त्याचा अर्थच हे झाला कालपर्यंत होते तर खूप काही फार गेले नसेल, तर त्यांना लवकरात लवकर एफ आय आर करून त्यांना कसं चक्र गतिमान करून आपण पकडायचं ते बघते.
ज्यांची फसवणूक झाली ते तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशन आले होते, पण लोक पोलिसांनी त्यांना टाळाटाळ केली, हे कितपत योग्य आहे?
बघा, मी वारंवार सांगते, जर प्रशासनने आपलं काम योग्य रीती केलं तर आम्हाला वारंवार इथे यायची गरज नाही. एक जनप्रतिनिधीला पोलीस स्टेशनला कॉमन पब्लिकसाठीच यावं लागते आणि जर त्यांनी आपलं काम बरोबर केलं तर आम्ही कशाला इथे आहोत. तर मी वारंवार तेच सांगते, प्रशासनाने आपलं काम काटेकोरपणे पाळावं.
निष्काळजीपणा करणाऱ्या पोलिसांची तुम्ही तक्रार करणार का?
Hundred percent.
ते आता एफ I R हे करायचं, दाखल करायचं काम चालू आहे. काही शंभर सव्वाशे मुलांना अं, फसवलंय की परदेशात नोकरी देतो, व्हिसा देऊन पाठवतो, असं प्रथमदर्शी दिसत आहे. त्या संदर्भाने एफ आय आरचं काम चालू आहे आणि जेवढे मुले येतील त्यांचं स्टेटमेंट घ्यायचं काम चालू आहे.
किती आरोप?
नाही, काय सांगता येत नाही. आता एक दोन तर दिसत आहेत, पण त्यांची टीम असेल तर टीम, तरी पण त्याचा शोध घेऊ, जेवढे असेल तेवढे त्यांचा तपास करू.